आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत.
देवळा पोलीस ठाण्यात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं शनिवारी रोजी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकास रंगेहात लाच घेताना पकडलाय. देवळा पोलीस ठाण्यातील संबंधित सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक एका प्रकरणातील तपासासाठी नागरिकांकडून वीस हजार रुपयांची लाचेची मागणी करत होता. याबाबत तक्रारदारानं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला सदर माहिती दिली होती. यावेळी तक्रारदाराकडून दहा हजार रुपयांची लाच स्वीकारताना सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक कैलास यशवंत जगताप यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं सापळा रचून लाच घेताना रंगेहात पकडलाय. विशेष गोष्ट म्हणजे यापूर्वीही सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक कैलास जगताप यांनी दोन लाख पाच हजार रुपयांची लाच स्वीकारल्याची त्यांनी स्वकबुली दिली आहे. यामुळे त्यांच्या विरोधामध्ये भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमाखाली देवळा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा घारगे वालावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा अधिकारी पोलीस उपअधीक्षक एकनाथ पाटील आणि सापळा पथक पोलीस हवालदार सुनील पवार, संदीप वणवे, योगेश साळवे, चालक परशुराम जाधव यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. आवाज बागलांचा या वृत्तवाहिनीसाठी प्रतिनिधी राकेश आहेर, चांदवड, देवळा.